कळायला लागली होती लोकांना, लोक घरी येऊन भेटत होते लोकांना, ते सुद्धा मामांना आवडत नव्हतं असं ऐकलंय मी. तर मामांना आवडत नव्हतं की इतके लोक का भेटायला येत आहेत, त्याच्याबद्दल काय?
मामांना घरी भेटायला लोक येत नव्हते. मामा घरी हे जास्त काळ थांबलेच नाहीत.
हम्म.
मामा हे शेळ्या मेंढ्या राखत रानोमाळ भटकत होते.
हम्म.
ज्यावेळी मामांना बकऱ्यामध्ये येऊन लोक भेटायचे त्यावेळी मामा शिव्या द्यायचे,
हम्म.
हे रांडाचे हे उंडगीचे माझ्या कशाला आलेत, मी काय देवऋषी आहे काय, मी काय भविष्य बघणार आहे काय, तुमची तुमची कामं तुम्ही बघत जावा.
हम्म.
बरोबर आहे मामांचं, कशाला वेळ वाया घालत तसा.
हम्म.
मामा लोक यायच्या अगोदर अचूक ओळखत होते की आदमापूरचे लोक माझ्याकडे या लागलेत, अमुक गावचे लोक या लागलेत. म्हणजे आमच्या आपल्या सवंगडी जी बसवत होते ना मेंढ्या राख्यात त्यांना सांगत होते शे आता पंच या लागल्यात बघ माझ्याकडे.
हम्म. हम्म.
म्हणजे ही कुठली विभूती होती असणार सांगा. गुणकीची लोक मामांना भेटायला आले होते. कशासाठी? त्यांच्या गावच्या देवाचा जीर्णोद्धार करायचा होता. मामा हे फार दानशूर, आपल्या बटव्यातील येईल ते पैसे मामा भक्तांना देत होते. म्हणजे भक्तांना दक्षिणा देणारा पहिला देव कोण असेल तर balumama होया. भक्तांनी दक्षिणा देवाला द्यायचा असतो, पण देव दक्षिणा भक्तांना देत होता.
हां.
आणि मामांच्याकडनं काहीतरी मिळेल या आशेने गुणकीची लोक मामांच्याकडे आली होती. आणि मामा म्हटले का आले असं ते मला माहिती आहे. का आला मामा? तुमच्या गावचं म्हटलं देऊळ जे ग्रामदेवता आहे त्याचं तुम्ही बांधा लागले सा, तेव्हा हे माझ्याकडनं म्हणजे त्यांनी मागायच्या अगोदर पैसे मामाने दिलेत.
हम्म.
मग त्यावेळी काय व्हायचे होते ते पूर्वी एकांत दुसरी ST रस्त्यावरती असायची.
हम्म.
मामा म्हटले आता तुमचं चाटक्यान आवरा, ती रांड तुमची वाट बघा लागलेली आहे, एवढ्यात रांड येते बघा, तुम्ही इथनं चाटक्यान जावा. हा विषय थोडासा तुम्हाला वेगळा वाटेल, पण ती मामांची भाषा आहे, माझी नव्हे हा. आणि तिथं जाऊन बघता तर खरंच ST
तिकडे आले.
येत होती.
हम्म.
मग तशी सांकेतिक मामांचा जो बोलण्याचा भाग होता तो अशा पद्धतीने होता. त्या भक्तांनी जाणलं की ही ST चुकली तर आपल्याला ST नाही, म्हणून मामा म्हटलेत लवकर जावा, ती रांड येत आहे.
हम्म.